पुणे महानगरपालिका निवडणूक राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अजितदादांची राष्ट्रवादी एकत्र लढवणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यानंतर आता महाविकास आघाडीचे घटक पक्ष काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गटानं एकत्र पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका जाहीर केली आहे. यावेळी काँग्रेस नेते सतेज पाटील आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते सचिन अहिर नेमकं काय म्हणालेत पहा.
नाही, आम्ही फसले गेलो नाही, आम्ही गाफील नव्हतो, यावेळी आम्ही दक्ष होतो. म्हणून काही पुढे चाललं असलं तरी बॅकडोर आमची चर्चा चालू होती.
नाही, जसं सांगितल्याप्रमाणे की आमचे सीट शेअरिंगचा फॉर्म्युला आता झालेला आहे. घटक पक्ष आहेत, मग ते रासपाचा पक्ष आहे, आमच्याकडनं RPIचे अर्जुन डांगलेजी आहेत, त्यांनाही आहे. आता जे जे घटक पक्ष आहेत त्यात MNS सारखा पक्ष आहे, हे आम्ही आमच्या स्तरावरती आमची चर्चा सुरू आहे आणि आज दुपार किंवा संध्याकाळपर्यंत त्याही बाबतीतला अंतिम निर्णय, कारण तेच कालच हे डिस्कशन झाल्यानंतर नेमकं काय करायचं किंवा कुठच्या सीट घ्यायचे द्यायचे हा प्रश्न आहे. पण सकारात्मक त्याच्याबरोबर पण दुसऱ्या बाजूला आमचे काही प्रमुख लोक चर्चा करून तो अंतिम स्वरूप देखील
नाही, दोघांच्यामुळे काही परिणाम व्हायचं कारण नाही, कारण की शेवटी 7 वर्षाचा महायुतीचा भ्रष्ट कारभार हा लोकांच्या पुढे आहे. पुण्याची अवस्था काय आहे? आज पुण्याला 22 TMC पाणी लागतंय, ते पाणी देखील मिळवण्यासाठी तुमची सत्ता आहे म्हणता, मुख्यमंत्री तुमचे आहेत म्हणता, पालकमंत्री पुण्याचे आहेत म्हणता, मग त्या 22 TMC आता महापालिकेला ट्रिब्युनलमध्ये का जावं लागतं? तुम्ही बैठक घेऊन ते 22 TMC पाणी का देऊ शकत नाही? ह्या महत्वाचं ना. मग दाखवायचं एक आणि करायचं एक. मग सत्तेचा वापर तुम्ही स्वतःच्या फायद्यासाठी करताय का? या पुण्यातल्या तुम्ही पुण्यातला साधा पाण्याचा प्रश्न मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही सोडवू शकत नाहीत, तर मग याचा फायदा काय आहे, म्हणजे उपयोग काय त्यांचा? त्यामुळे त्यांच्या मताचा काही परिणाम होणार नाही. लोक काँग्रेस शिवसेनेला मतदान या ठिकाणी करतील अशी आम्हाला खात्री आहे.
मनसेबरोबर आमची वेगळी चर्चा चाललेली आहे. आणि त्यांची एक खूप मोठी यादी होती, परत मग दोन चर्चा झाल्या. आमचे शिरोडकरजींनी आमच्या वतीने त्यांच्याशी बोलत होते. ती शेवटची एक यादी 32ची आलेली आहे आणि 21 पर्यंत तरी देखील आमची चर्चा हा अंतिम स्वरूपावरती झालेली आहे. अजून थोडेफार काहीतरी वर खाली करून घेऊन ती चर्चा होईल. पण मी यासाठी ऑन रेकॉर्ड बोलत नव्हतो की जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण चर्चा करण्यात अर्थ नाही, नाहीतर पूर्ण झाल्यानंतर मग स्पष्टता आपल्याला बोलता आलं असतं. म्हणून ती चर्चा चालली. मराठी दुपारी आमची अंतिम बैठक होती.
मनसेची युती फक्त शिवसेनेसोबत आहे का काँग्रेससोबत आहे?
आमच्या
चर्चे दुसरं कोण दिसत नाही.
कारण मनसेला ती जागा तुमच्या
आमची ऐका, घटक पक्ष म्हणून मिळून आम्ही आमची आता काही भागांमध्ये त्यांच्याबरोबर त्यांची युती आहेत नाही आहेत, काही भागावर आमची पण नाही आहे. तर उदाहरण द्यायचं असेल वंचित आहे, तर वंचित तिकडे मुंबईला आमच्यावर लढणार आहे की नाही हा प्रश्न आहे. तो शेवटी जे विरोधातली जी पक्ष आहे ते एकत्र यायला पाहिजे, ही त्याच्या मागची भूमिका आहे. आणि म्हणून तिकडे काँग्रेस पक्षाबरोबर त्यांची चाललेली आहे. तर आम्ही पण इकडे अशी भूमिका केली की वंचित हे तुम्ही तुमच्या कोट्यातून चर्चा केली पाहिजे आणि बाकीचे जे घटक पक्ष जे आमच्या बरोबर आहेत त्यांना आम्ही आमच्या बरोबर करू. म्हणजे सिंपल आहे, काही नाही आहे.
या आघाडीला पोर्टेबल आघाडी म्हणायचं का? पोर्टेबल.
सॉरी,
नाही, आता कॅबिनेटला दर आठवड्याला कॅबिनेटला बसणारे जर वेगवेगळ्या निवडणुका लढवत असतील तर आम्ही निदान विरोधी पक्षात आहे. त्यामुळं त्या शह देण्यासाठी आम्हाला जी पावलं उचलायला लागतात ती उचलावं लागतात.
मुद्दा काय आहे? तुम्ही मनसेला ऍक्च्युअल किती जागा सोडणार आहात, किती सोडले
नाही, सांगितलं म्हणून.
ते मी सांगितलं ना तुम्हाला, ऑलरेडी बोललोय मी.
आकडा एवढाच नाही.
पहिल्या टप्प्यामध्ये
आकडा किती?
नाही, मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं 32ची त्यांची यादी आहे, आमची 20-21ची सकारात्मक चर्चा झालेली आहे. अजून त्यामध्ये वर खाली करून घेऊ, तो आम्ही चर्चा चालू आहे, निर्णय दृष्टिकोन येऊ.
दोन्ही पक्षातून फॉर्म
लॉक कितीला होणार?
मूळ
भरले जाणार आहेत. आज दोन्ही पक्षातून फॉर्म भरले जाणार आहेत.
दुपारी बोललो ना मी तुम्हाला,
मनसे भरणार आहे का काही?
आज आम्ही
नाही त्यांचं झालंच नसल्यामुळे मग आमची चर्चा अंतिम व्हायची. त्यांच्याशी आता दुपारी चर्चा होऊन ते संध्याकाळी होईल. जो फॉर्म्युला आहे ना तोच फॉर्म्युला आमचा आहे, त्यांचा तो होईल, तो त्यांचा विषय आहे, कधी त्यांनी द्यायचं काय.
अजून
ही आघाडी 165 जागांवर उमेदवार देऊ शकेल?
100% आमच्याकडे उलट त्याच्यापेक्षा जास्त उमेदवार इच्छुक त्या ठिकाणी आहेत. इच्छुकांची संख्या कमी नाही आहे, 165 पेक्षा जास्त उमेदवार आमच्याकडे इच्छुक आहेत. आणि या इच्छुकांच्या संख्येवरून आम्हाला जो मेसेज येतो लोकांच्या मध्ये की जे महायुतीचं जो काही कारभार आहे तो लोकांना रुचलेला नाही, जे नवे वेगवेगळे कायदे केलेले आहेत, म्हणजे महापालिका ही स्वायत्त संस्था म्हणून आपण त्या ठिकाणी मानतो. हा पब्लिक डोमेन मध्ये विषय आलाय का नाही मला माहित नाही, परंतु 29 ऑगस्टला एक अध्यादेश कायदा करून या महापालिकेतल्या प्लॅनिंग ऑथॉरिटीचे अधिकार हे टाउन प्लॅनिंग डेप्युटी डायरेक्टरला दिले. आणि आता कमिशनरला महापालिकेत किंमत नाही आहे. डीपीचे अधिकार टाउन प्लॅनिंग आता डीपी महापालिका करते, त्यात स्ट्रक्चरल प्लॅन नावाचा एक कायदा टाकून, एक शब्द टाकून त्याचे अधिकार एका विशिष्ट तारखेनंतर जॉईंट डायरेक्टर टाउन प्लॅनिंगला दिले. म्हणजे आता महाराष्ट्रातल्या कुठल्याही महापालिकेचा कमिशनर, महापौर, निवडून आलेला नगरसेवक हा बॉस नाही आहे. आता त्या महापालिकेचं प्लॅनिंग सुद्धा जॉईंट डायरेक्टर टाउन प्लॅनिंग करणार. हे अधिकार महापालिकेचे काढून घ्यायला चाललेले आहेत, त्याच्या विरुद्ध आमचा लढा असणार आहे. लोकशाही या महापालिकेमध्ये टिकली पाहिजे. कायद्याच्या माध्यमातून स्वतःच्या अधिकार हातात सगळे अधिकार. आता जॉईंट डायरेक्टर कोणाचं ऐकणार? मुख्यमंत्र्यांचंच ऐकणार. आणि म्हणून हे सगळे विषय अनेक आहेत की जे विषय घेऊन आम्ही लोकांच्या पर्यंत जाणार.
विषय असा आहे, मगाशी तुम्ही सांगितले
45 जागा शिवसेनेला फायनल झाल्या, त्यातले 21 जर यांना गेले, शिवसेनेला जागा किती राहणार?
नाही, अजून आमची चर्चा आहे ना, जे हे फक्त आता जे 100 राहील झाले जागा, त्यामध्ये अजून बाकीचे जे सीट्स जर ऑलरेडी होणार आहेत त्यात मग आम्हाला मॅक्झिमम किंवा त्यांना कमी जास्त तो डिस्कशन पॉईंट आहे, तेही आपण 90% झालेले आहेत. काही ठिकाणी आम्हाला असं वाटतं की इकडे हे करावं, कारण कसं आहे शेवटी प्रभाग रचना आहे 4ची, एकाच कॅन्डिडेट त्यांचा स्ट्रॉंग भेटतो, एकाच आमचा आहे. एका ठिकाणी कुठेतरी समजा आमच्या कॅन्डिडेटला आम्ही सांगतोय की तुम्ही महिलामध्ये लढा, कुठे ओबीसीचा विषय येत आहे, काही भागामध्ये ओबीसीचा कॅन्डिडेट त्यांच्याकडे मजबूत आहेत, आमच्याकडे नाही आहे, तर अशा गोष्टी पण आहेत. म्हणून मग असं ठरलं की जिकडे एकमत झालंय तर तिकडे आज किमान एबी फॉर्म तरी देऊया. बाकीच्या ह्याच्यामध्ये पण 90% झाले, 5-10%चा विषय. आणि आपण आता जे म्हणत होतो तसं की शेवटी हे लक्षात घ्यायला पाहिजे किंवा ज्यावेळी आम्ही एकत्रित एक पर्याय विरोधी पक्ष दिले, कारण भारतीय जनता पार्टीचा हा पूर्ण प्लॅनिंग आहे की पुणे महानगरपालिकेमध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये ऑपोजिशनच ठेवायचं नाही.
बरोबर.
आणि हे तुम्ही जर बघितलं असेल की ज्यावेळी मुख्यमंत्र्यांनी पहिली स्टेटमेंट दिली की तुम्ही राष्ट्रवादीवर जाणार का, बोलले की आम्ही काय वेडे आहोत का किंवा राष्ट्रवादी आहेत, आम्ही ऑपोजिशनला स्पेस का द्यायचं, म्हणजे ह्यांची ठरलेली महायुतीमधून आम्ही इकडे लढू, तुम्ही हे लढा. आणि ऑपोजिशनचा स्पेस करत असताना जे डाव रचण्याचा प्रयत्न केला की आमच्याच घटक पक्षाला गेले 2 दिवस चर्चा करतो करतो, काहींना राजकीय आजार झाले, आता ते दिसेलच थोडे दिवसात कुठचे आजार झाले, काही चर्चेमध्ये होते करतोय म्हणून सांगितलं आणि मग नंतर त्यांनी माघार घेतली. तर आम्हाला तर एक पूर्ण प्लॅनिंग हा त्यांचा असा आहे की उद्या विरोधी पक्षाचे उमेदवारच राहता का म्हणून. मग कोणीतरी अगोदर विचारलं की तुमची 165 आहेत. आता परिस्थिती अशी आहे की त्यांच्यातले अनेक लोक आमच्या संपर्कात यायला मागतात, ते आमच्याकडे सांगतात की थांबा जरा, एक दिवस थांबा, एक दिवस थांबा. आणि आता स्पष्ट बोलायला हरकत नाही, काही भागांमध्ये तोही स्ट्रॅटेजीचा भाग आमचा आहे, म्हणूनच आम्ही उद्यापर्यंत आम्ही फॉर्म्स, एबी फॉर्म्स पण आम्ही वाटप करायचा करणार. पण एक गोष्ट नक्की आपल्या माध्यमातून पुणेकरांना हे समजायला पाहिजे की विरोधी पक्ष म्हणून जर हे सत्यामध्ये जर परिवर्तन करायचे लोकांच्या मनामध्ये, तर हा पर्याय हा काँग्रेस आणि हा शिवसेनाच असू शकतो. कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सत्तेतलाच पक्ष आहे, ज्याचा उल्लेख बंटीजींनी केला, की त्यांना काही गोष्टी करता आल्या असत्या, ते फेल झालेले आहेत आणि ऑपोजिशनचा स्पेस राहू नये म्हणून ती एक स्पेस तयार करायचं आणि नंतर मग परत सत्तेत सामील व्हायचं. म्हणजे एवढंच जर वाटत असेल तर राष्ट्रवादी अजितदादा गटाने हे जाहीर केलं पाहिजे की बाबा महानगरपालिकेमध्ये आम्ही बहुमतावर आलो तर आम्ही बहुमत आम्हाला मिळालं नाही तर आम्ही भारतीय जनता पार्टीवर जाणार नाही, हे जाहीर करावं त्यांनी. म्हणजे आम्ही समजू की बाबा हा यांना खरोखरच एक विरोधी पक्षाची भूमिका घेऊन लढायचंय. म्हणजे बोलायला वेगळं बोलायचं, कॅबिनेटमध्ये एकत्र बसायचं आणि 15 दिवसाचा म्हणजे काय म्हणतात तात्पुरता घटस्फोट घ्यायचं आणि परत आम्ही एकमेकांशी एकत्रित बोलून घेऊन गप्पा मारायची, अशी भूमिका त्यांची दिसते.